Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
स्वच्छ सर्वेक्षण विभागात देशात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विटा शहरात आपण आहोत आणि विटा शहराची जर अवस्था बघितलं तर अतिशय दयनीय झालेली आहे. इथं जर बघितलं तर या डिजिटल फलकावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो आहे आणि या फोटोतून ते विटा शहरावर लक्ष देत आहेत. समोर जर बघितलं तर आत्ता आपण उभा आहे विटा सांगली रोड.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत, मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
स्वच्छ सर्वेक्षण विभागात देशात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विटा शहरात आपण आहोत आणि विटा शहराची जर अवस्था बघितलं तर अतिशय दयनीय झालेली आहे. इथं जर बघितलं तर या डिजिटल फलकावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो आहे आणि या फोटोतून ते विटा शहरावर लक्ष देत आहेत. समोर जर बघितलं तर आत्ता आपण उभा आहे विटा सांगली रोडवर आणि विटा सांगली रस्त्याची जर अवस्था बघितली तर अतिशय दयनीय झालेली आहे. इथं खड्डेच खड्डे पडलेले आहेत. हा जर रोड बघितला तर विटा सांगली रोड आहे आणि इकडं जर बघितलं तर हा विटा कुंडल रोड आहे. दोन्ही ठिकाणाहून या ठिकाणी वाहने येत असतात, परंतु इथं पडलेल्या खड्ड्यामुळे प्रवाशांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक अपघात देखील या ठिकाणी घडत आहेत. खरं तर सांगली जिल्ह्यातील राजकारण बघितलं तर अतिशय खालच्या थराला गेलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, तसेच रस्त्यांचे प्रश्न आहेत. विविध प्रश्न असताना देखील नेत्यांचं दुर्लक्ष आहे. आज जर बघितलं तर विटा शहराची अशी अवस्था झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहेत, तसेच ग्रामीण भागातील रस्ते देखील मोठ्या प्रमाणात खराब झालेले आहेत. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, परंतु नेत्यांचं याकडे सोयीस्कर दुर्लक्ष आहे. खरं तर या गोष्टींकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. सध्याचं जर राजकारण बघितलं तर स्वार्थी झालेलं आहे. अनेक नेते आपला स्वार्थ साधत आहेत, परंतु सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे त्यांचे दुर्लक्ष झालेलं आहे. त्यांनी आता कुठंतरी लक्ष देणं गरजेचं आहे. काय कुठे निघालाय?
गावात निघालो.
बरं आहे का?
बरं आहे की.
पाऊस पाणी आहे ना?
बरं आहे. आहे की.
कसं वाटतंय रस्त्यानं?
रस्त्याला 15 दिवसाला खड्डे पडते ते.
बर, लक्ष देते का नाही कोण?
हां, दिलं पाहिजे लक्ष. नवीन टेंडर काढून रस्ता झाला पाहिजे.
बर, मग आता पाठीमाग इथं रस्ते खड्डे भरले होते की काय, मग कुठे गेलं?
हां, लगेच ती कच्चं भरलं होतं, फक्त रस्ता भरलंच नाही तर अजून.
बर बर, निकृष्ट काम करतील म्हणाले.
हो, नुसतं झालेलं काम होतं.
बर बर बर, काय नेत्यांचं लक्ष नाही काय कुठल्या?
कुठल्याच नेत्याचं लक्ष नाही, अजिबात नाही.
का बरं
तर
मामा कोणी निघालाय?
पलटीवाल्या दुकानात.
बर, कसं वाटतंय विटा शहरात आलाय, बरं वाटतंय का?
बरं आहे शेअर.
बर आहे का? खड्ड बिड्ड आता बघताय तुम्ही.
खड्डं पावसामुळे आता इथंच वाटणी.
बर बर, सांगली जिल्ह्यातलं राजकारण बघितलं का आता कसं एकमेकावर टीका चाललंय?
नाही, आता काय राजकारणातलं आपल्याला काय माहित नसते. आपल्याकडे टीव्ही बघत नाही, मोबाईल बघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय विषय नाही.
बर बर बर, पाऊस कसा पडलाय?
पाऊस पडलाय.
आहे का चांगला आहे? शेतीत काय नुकसान झालंय का?
सगळं नुकसानच आहे.
कसं नुकसान आहे?
सगळं नुकसानच आहे का?
काय आहे शेतीत? काय काय आहे शेतीत?
अहो सगळं आता कडधान्य वगैरे पेरलंय, हायब्रिड पेरलंय, काही नाही, सगळं नासून गेलं.
बर बर.
काय करायचं?
आहे का सरकारकडे काय लक्ष आहे का नाही सरकार?
सरकारचं काय लक्ष लक्ष असतं तर त्यांनी कधीच केलं असतं ना.
हा
पण शेतकऱ्यांना त्यांना उपाशीच ठेवायचं आहे, मारायचंच आहे.
हा
बळीराजा म्हणतात नुसतं नावाला.
हा
सांगायचं आता शेतकऱ्याचं शासनानं कधी कधी पाऊस एवढा पडला तर 6-5 महिने झालं पाऊस पडतोय.
हा हा
13 मे पासून चालू आहे कंटिन्यू पाऊस.
बर.
काय होणार, कशी पिकं येणार, कसं जगणार शेतकरी?
हं.
काय लक्ष दिलं पाहिजे सरकारनं जर.
नेता काय लक्ष देत नाही सर्वसामान्य.
आता कसलं नेतं, सर्वसामान्याचा नेता पण राहिलाय का?
हा
प्रत्येक जण आपली पोळी भाजूनच घेणार, तोच नेता होणार.
होय ना. बर. लाडक्या बहिणी पैसे दिले की तुम्हाला?
अहो, काय त्या 1500 रुपये होते त्याच्या आईला 1200 रुपयाला गॅस केला या.
हो ना.
आज डाळ घेतली तर 100-150 रुपये किलोशिवाय डाळ नाही.
हा
हा, कशाच महागाई नाही वाढवली त्यांनी. त्याला बाटला घ्यायचा सिलेंडरचा 1100 रुपये.
बर.
काय खायचं आणि काय कसं जगायचं गरीब जनतेनं?
सगळेच नेते एका सत्ताधारी पक्षात जाते
आता काय स्वतःच्या जादूच आहे तेवढी.
आहे.
मग काय तर एकदम क्लीनच होतो या.
होय.
इकडं किती अपराधी असला तिथे गेल्यावर क्लीन चिट मिळते, एकदम साफ धुवूनच काढते, वॉशिंग मशीन आहे त्याची सुपर फास्ट सत्ताधाऱ्याकडं.
होय. होय ना. हा. कुठलं गाव तुमचं?
माझं गाव येतगाव, तालुका कडेगाव तालुका, जिल्हा सांगली.
येतं गाव कडेगाव तालुका. अरे वा. काय परिस्थिती आहे? रस्ता आहेत का तिकडे?
रस्ते हे असंच बघा ना, आता इथं कसं दिसतंय रस्तं, गुडघाभर खड्डे, चालायचं म्हणलं तर भीती वाटते.
हा हा हा
गाडीचा तर विषयच येत नाही, गाडी कशी चालवायची नुसती सर्कस आहे.
बर. आमदार विश्वजित कदमांचं काम कसं आहे?
त्यांचं आता तरी आहे बरं थोडंफार, पण तरी पण एवढं लक्ष पाहिजे ना.
बर. लक्ष पाहिजे.
काम असतं तर मग हे असं दिसलं नसतं ना.
हा. काय कसं वाटतंय तुम्हाला?
दादा, आता काळवरून आलोय, चाललोय तासगावला.
हा.
तर डबरं जास्त असल्यामुळं खूप त्रास सहन करावा लागतोय.
बर. सध्या भाजपचं सरकार आहे, सगळीकडे रस्ते चांगले आहेत असं म्हटलं जातंय, आहे का तशी परिस्थिती?
दादा, आता 80% म्हटलं तर आहेत चांगले, पण 20% खूपच खराब आहेत.
बर.
म्हणजे नाही का, जिथं राजकारण जास्त चालतंय त्या ठिकाणी जास्तच रस्ते खराब दिसत आहेत.
हम्म.
जिथं राजकारण कमी चालतंय तिथं कमी प्रमाणात डबल.
कामावरनं तर दिसतंय राजकीयचं वातावरण चांगलं, डबरी पडलेली आहे इकडे तिकडे.
बर.
चालत फिरायला विट्यात फुटपाथ नाही, कुठंच नाही.
हा. बर.
जर इथनं विटा हायस्कूलला जायचं म्हणलं विद्यार्थ्यांना तर फुटपाथची गरज आहे.
हा. बरोबर.
तरी बळण कॉलेजला जायचं म्हणलं फुटपाथची गरज आहे.
बर.
तेवढं आमच्याकडनं व्हावं हे आम्ही राजकारणाकडनं कोण असेल त्यांच्याकडनं विनंती आहे.
आता जर बघितलं तर हा सांगली मार्ग आहे आणि इथं जर बघितलं तर खड्डे मोठ्या प्रमाणात आहेत.
हा, मोठ्या कसं आहे, खड्डे आहेत त्याच्याकडं आपल्यासारख्यांचं काय करायचं, मोठ्या माणसाने करायचं.
बर.
पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, हा रस्ता खूप झाला पाहिजे, कारण वाहतूक भरपूर आहे.
हा.
कारण हा मेन रस्ता आपला आहे, कारण लोक सर्व्हिसला वगैरे सांगलीला जाणारे येणारे आहेत. शाळा कॉलेज वगैरे भरपूर इकडं आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर व्हावा, जरा काळजी घेतली पाहिजे, बाकी काय नाही एवढंच.
आणि एक आहे 13 नंबर शाळा नगरपालिकेची आहे.
हा.
नगरपालिका तिकडे दुर्लक्ष करते. तिकडे जाऊन त्यांनी पाहावं एवढीच माझी अपेक्षा.
काय झालंय त्या शाळेत?
हा, त्या शाळेत जाऊन तुम्ही एकदा बघा परिस्थिती काय आहे.
काय झालं? नगरपालिकेच्या?
हा, 13 नंबर शाळा शाहूनगर.
बर. हा. बर.
हा, तिकडे जाऊन पहा तुम्ही काय परिस्थिती आहे, तिथं विद्यार्थी कसे जाते आणि कसे शिकते आणि कसं तिथले शिक्षक शिक्षण देते.
बर. बर.
जरा मैदान बघा काय आहे ते बघा.
बर. त्या ठिकाणी पाहिलं की ह्या सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. अनेक प्रश्न आहेत जे समाजात आहेत, त्याकडे नेत्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. राजकारणी मंडळी आपल्या स्वार्थासाठी काही करत आहेत असा आरोप इथल्या सर्वसामान्य नागरिकांचा आहे. पाऊस आहे का?
पाऊस भरपूर.
बर. रस्ता कसा आहे?
रस्ता आहे ते की फुटलेलं सगळं.
बर. राजकारण कसं चाललंय?
राजकारण आहे की चांगलं आहे.
बर. विटा शहरात आला आता, बघितलं का खड्डे आहेत का? काय वाटतंय का तुम्हाला?
खड्ड सगळं खड्डन पाणीच आहे.
बर. काय मागणी आहे तुमची?
रस्ता व्हावी ती.
बर. लक्ष देतेत का नेते कोण?
हा, लक्ष लक्ष का आहे त्यांचं पैसे.
लक्ष पैशावर तुम्हाला 1,500 देतात की लाडक्या बहिणी?
हा, लाडक्या बहिणीचे पैसे बी लाडक्या बहिणीच नेते, आम्हाला काय.
लाडक्या बहिणीत ना नाही. बर. काय आता मागणी काय आहे तुमची सरकारकडे, प्रशासनाकडे?
काय काम करावी ती, तेच की.
ठीक आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.